बघा, वजा 27 छेदस्थानी वजा 9 वजा वजा 15 छेदस्थानी वजा 5 ही पदावली सोडवा. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, तिथं तुम्ही अवश्य सहभागी झालं पाहिजे. निस्वार्थ सेवा आहे. किंवा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. हा प्रश्न म्हणजे ही पदावली सोडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की बाबा वजा 27 आणि छेदस्थानी आहेत वजा 9, दोन पद परस्परांना भागीला म्हणून हे वजा चिन्ह वजा चिन्ह खलास होते, 27 छेद 9 राहिले आणि हा भाग 3 न जातो बाबा. ही गोष्ट क्लिअर झाली. आता पुढे चला, भागीला असलेले किंवा इकडेच घ्या वजा 15 आणि छेदस्थानी आहेत वजा 5, दोन्ही पद परस्परांना भागीला वजा वजा चिन्ह खलास, 15 भागीला 5 हा भाग सुद्धा कसा जातो, 3 न जातो सर. या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या की याले जर सुलभ केलं, सोपं रूप दिलं तर उत्तर प्राप्त व्हायला 3, हे वजा चिन्ह इथं असं मारून टाका आणि याला जर सुलभ केलं, संक्षिप्त केलं तर याचं सुद्धा उत्तर 3 मारा. मग इथं 3 वजा 3 म्हणजे काय, अर्थात तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय हो, तर 0. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.